महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ठेकेदाराचा मनमर्जी कारभार, बारव्हा येथील जलशुद्धी केंद्राचं काम निकृष्ट झाल्याचा आरोप. जनसुविधा योजनेअंतर्गत बारव्हा येथे काही महिन्यांपूर्वी अंदाजे 10 लाख रुपये किमतीचं बांधकाम करण्यात आलं. मात्र हे बांधकाम अंदाजपत्रकानुसार करण्यात आलं नसून ठेकेदाराकडून अंदाजपत्रकाला तिलांजली देत निकृष्ट दर्जाच्या साहित्यांचा वापर करून हे बांधकाम करण्यात आलं. लोखंडी जाडीवर पाण्याच्या टाक्या न मांडता जमिनीवरच मांडल्या. तसेच जलशुद्धी केंद्राच्या बांधकामाला विद्युत फिटिंगही लोकल पद्धतीची करण्यात आली आहे. जोपर्यंत अंदाजपत्रकानुसार संबंधित ठेकेदार काम करून देत नाही, तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचं देय अदा केलं जाणार नसल्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर सध्या मी लाखांदूर तालुक्याच्या ग्रामपंचायत बारव्हा अंतर्गत बघू शकता तुम्ही, हा बांधकाम करण्यात आला होता. हा बांधकाम जलशुद्धीकरणाचा आहे आणि तुम्ही बघू शकता की हा बांधकाम ग्रामपंचायतच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. मात्र कुठंतरी हा बांधकाम जो अंदाजपत्रकीय जो राहते, अंदाजपत्रकीनुसार झाला नसून कुठंतरी चुकीच्या पद्धतीने हा बांधकाम झालेला आहे. तुम्ही बघू शकता की हे जे वायरिंग आहे, हे वायरिंग हे कुठेतरी लोकल पद्धतीची आहे आणि कुठंतरी ह्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही केलं असता स्पष्टपणे याच्यात दिसून आला आहे की तुम्ही बघू शकता, मी ह्या ठिकाणी थेट उभा आहे. ह्या ठिकाणी मला स्पष्ट समजत आहे की कुठंतरी ही ही जी मोटर आहे, ही मोटर इथं लावायला नाही पाहिजे. ही काहीतरी चुकीची मोटर लावलेली आहे इथं. ही अशी इथं मोटर नसून हिच्यापेक्षा काहीतरी व्यवस्थित मोटर येऊ शकत होती. मात्र कुठंतरी जे संबंधित ठेकेदारांनी काम केलं आहे, त्या ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीने काम केलं असल्याचे इथून दिसून येत आहे. आता तुम्ही बघू शकता की मी इथं उभा आहे. हा जलशुद्धीकरणाचा काम जो करण्यात आलेला आहे, इथं जरी काम जरी करण्यात आला असला तरी कुठंतरी पूर्ण काम निकृष्ट दर्जाचा करण्यात आला आहे.